नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजे उत्साह, ऊर्जा आणि आनंदाची उधळण असते. या काळात चारही दिशांना गरब्याचे सूर ऐकू येतात. गरबा खेळताना चेहऱ्यावर भक्ती आणि मनात अपार आनंद असतो. त्यामुळं वातावरण पूर्णपणे बदलून जातं. पण कधी विचार केलाय का की गरबा या लोकप्रिय नृत्याचा खरा अर्थ काय आहे? गरबा नेमका कधीपासून खेळला जातो? त्याचा उगम नेमका कुठून झाला? त्याचं आध्यात्मिक आणि सांस्कृतिक मूळ नेमकं काय आहे? या व्हिडिओमध्ये आपण गरब्याची खरी ओळख, त्याचा इतिहास आणि आज आपण जो आधुनिक गरबा पाहतो त्याच्या प्रवासाबद्दलची सविस्तर माहिती सोप्या आणि अगदी रंजक पद्धतीने जाणून घेणार आहोत. चला तर मग आता अधिक लांबण न लावता थेट व्हिडिओला सुरुवात करूयात. तर गरबा एक पारंपरिक भारतीय लोकनृत्य आहे. हा शब्द गर्भ या संस्कृत शब्दावरून आला आहे, ज्याचा अर्थ आहे जीवन, उत्पत्ती आणि शक्तीचं मूळ. या नृत्यात लोक एका वर्तुळात फिरून टाळ्या वाजवतात किंवा दांडिया खेळतात. त्या वर्तुळाच्या मधोमध एक दिवा ठेवलेला असतो, जो मातीच्या भांड्यात ठेवलेला असतो. त्याला म्हणतात गरबी, जो आदिशक्तीचं प्रतीक मानला जातो. या दिव्याभोवती नाचणं म्हणजे देवीच्या शक्तीभोवती फिरणं, तिची आराधना करणं असं मानलं जातं. वास्तविक गरब्याच्या मध्यभागी ठेवलेला तो दिवा संपूर्ण ब्रह्मांडाची उत्पत्ती आणि शक्ती दर्शवतो. नृत्य करणाऱ्या स्त्रिया वर्तुळात गरबा खेळतात. हे वर्तुळ म्हणजेच जीवनचक्र. आपण जन्मतो, जगतो आणि शेवटी पुन्हा त्या मातीत विलीन होतो. हे चक्र अव्याहतपणे चालूच राहतं. थोडक्यात गरबा म्हणजे दिव्याभोवती वर्तुळात फिरत देवीच्या नावानं आनंदानं केलं जाणारं नृत्य आहे. आता गरब्याच्या उगमाविषयी बोलायचं झालं तर गरब्याचा उगम मुख्यतः गुजरातमध्ये झाला. त्याची मुळं थेट प्राचीन काळातील भक्तिपर परंपरेत जातात. काही संदर्भानुसार गरब्याचा पहिला उल्लेख इसवी सन एक ते तीन या कालखंडातील हरिवंश पुराणात सापडतो. त्या काळात गरबा यादव वंशात साजरा केला जायचा, ज्याचं आराध्य दैवत भगवान श्रीकृष्ण मानले जातात. मात्र गरबा नृत्याला एक सांस्कृतिक कला म्हणून प्रतिष्ठा मिळाली ती सोलंकी आणि वाघेला राजवंशाच्या काळात, सुमारे इसवी सन तेराशेच्या आसपास. काही लोककथानुसार तो पंधराव्या शतकानंतर किंवा सोळाव्या शतकात अधिक प्रमाणात खेळला जाऊ लागला असंही सांगितलं जातं. सुरुवातीला गरबा हा केवळ देवी अंबा किंवा दुर्गेच्या भक्तीचा भाग होता. त्या काळात लोक संध्याकाळी एकत्र यायचे, देवीसमोर दिवा ठेवायचे आणि मंत्रगजरासह तिची आराधना करायचे. हळूहळू या पूजेमध्ये वर्तुळाकार नृत्याची जोड देण्यात आली आणि त्यातूनच गरब्याचा जन्म झाला असं सांगितलं जातं. आता गुजरातमधला जो गरबा आहे त्याला एक खास सांकेतिक अर्थ आहे. तिथं हे नृत्य मुलीच्या पहिल्या मासिक पाळीचं आणि नंतर तिच्या लग्नाचं प्रतीक मानला जातो. म्हणजेच गरबा हे स्त्रीच्या जीवनातील महत्त्वाच्या टप्प्याचं प्रतीक आहे, जिथं तिच्या स्त्रीत्वाचा शारीरिक आणि आध्यात्मिक रूपाचा सन्मान केला जातो. गरबा हा विशेषतः नवरात्र उत्सवात म्हणजेच नऊ दिवसांच्या देवीच्या सणात मोठ्या श्रद्धेने खेळला जातो. या काळात गरबा हे देवी दुर्गेची पूजा करण्याचं एक महत्त्वाचं माध्यम मानलं जातं.
लोक पारंपरिक वेशात सजून, रंगीबेरंगी कपडे घालून टाळ्या वाजवत एकत्र नाचतात. त्यामुळं संपूर्ण वातावरण भक्तीने आणि उत्साहाने भरून जातं. जरी काही पुरुषही यात सहभागी होत असले तरी पारंपरिक गरबा हे स्त्रियांच्या सहभागावर आधारित असतो. आज गरबा केवळ गुजरातपुरता मर्यादित राहिला नाही, तर तो भारताच्या अनेक राज्यांमध्ये आणि अगदी परदेशातील हिंदू समुदायामध्ये सुद्धा तेवढ्याच उत्साहाने आणि श्रद्धेने खेळला जातो. अमेरिकेतील वीसपेक्षा जास्त विद्यापीठांमध्ये दरवर्षी व्यावसायिक नृत्य दिग्दर्शकांच्या नेतृत्वाखाली गरबा आणि दांडिया स्पर्धा मोठ्या उत्साहाने आयोजित केल्या जातात. कॅनडाच्या टोरंटो शहरात तर दरवर्षी उत्तर अमेरिकेतील सर्वात मोठा गरबा कार्यक्रम भरतो, ज्याला हजारो लोक उपस्थित राहतात. युनायटेड किंगडममध्येही गरबा खूप लोकप्रिय आहे, कारण तिथं मोठ्या संख्येने गुजराती समुदाय राहतात, जे स्वतःचे गरबा कार्यक्रम आयोजित करतात. तसंच जगभरातील भारतीय डायस्पोरामध्ये गरबा आणि दांडिया नृत्यांना मोठा प्रतिसाद मिळतो. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये युनेस्कोने गरबाला जागतिक स्तरावर अमूर्त सांस्कृतिक वारसा म्हणून मान्यता दिली, ज्यामुळं गरब्याचं महत्त्व आणि स्थान आणखीनच वाढलं आहे. मात्र आजचा गरबा पूर्वीच्या गरब्यापेक्षा काहीसा वेगळा आहे. एकेकाळी गरब्याचं संगीत फारच साधं, शांत आणि भक्तिपूर्ण असायचं. त्या गाण्याची लय मंद असायची आणि प्रत्येक शब्दातून देवीची स्तुती व्यक्त व्हायची. पण जसं जसं काळ पुढे गेला तसं तसं गरब्यात नवीन रंग मिसळले गेले. ताल वाढले, गाणी बदलली आणि गरबा नुसता नृत्य राहिला नाही, तर तो एक सांस्कृतिक उत्सव बनला. पुढच्या काळात टी व्ही आणि बॉलिवूड चित्रपटांचा प्रभाव वाढत गेला आणि नवरात्रीच्या गाण्यांनी सुद्धा एक नवं रूप घेतलं. मैंने देखा तूने देखा, हसता हुआ नुरानी चेहरा, काली जुल्फे रंग सुनहरा आणि सगळ्यात फेमस गाणं तर राहिलंच, परी हूँ मैं. ही गाणी गरब्याच्या मैदानावर इतकी लोकप्रिय झाली की आजही त्याच तालावर हजारो लोक मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने नाचताना दिसतात. आणि आजचे गरबा इव्हेंट्स ते तर अधिकच भव्यदिव्य झाले आहेत. मोठमोठी मैदानं, डीजेचा आवाज, स्पॉटलाईट्स, फॅशनेबल पोशाख, त्यासोबत सेलिब्रिटी गेस्ट आणि डान्स स्पर्धा, हे सगळं पाहून गरबा आता केवळ भक्तीचा न राहता एक फुल ऑन एंटरटेनमेंट इव्हेंट बनलाय असं काही क्षण वाटू शकतं. पण हे तितकंसं खरं नाही. खरं सांगायचं तर या सगळ्या आधुनिकतेमागं एक गोष्ट आजही कायम आहे, ती म्हणजे देवीची आराधना. त्या प्रत्येक तालामागं, प्रत्येक स्टेपच्या मागं अजूनही एक सांस्कृतिक ओळख आणि एक आध्यात्मिक भाव लपलेला असतो. गरबा कितीही ग्लॅमरस झाला तरी त्याचं खरं मूळ आजही तेच आहे, ते म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि शक्तीच्या पूजेचा उत्सव. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.